त्या ठिकाणी निवडून आलो. निवडून आल्याच्या नंतर आपल्या लक्षात घ्या, कोरोनाचा काळ आला. कोरोनाच्या काळामध्ये पण आम्ही कुठं घरी बसलो नाही, सातत्याने लोकांच्या संपर्कात राहिलो, सातत्याने लोकांच्या सुविधा पुरवण्याचं काम केलं. आता सन्मान्य अनिल बाबूंनी सांगितलं की ज्या ठिकाणी आता तहसील कार्यालय रुजू आहे, आपल्याला एक कोणाला आठवतं की नाही आठवतं, ज्या ठिकाणी आता तहसील कार्यालय तिकडं आयसोलेशन सेंटर उघडून जातो, क्वारंटाईन सेंटर, आठवतं की नाही? त्या ठिकाणी पेशंटला तिकडं ठेवायची व्यवस्था करले होते. त्यावेळेस सगळ्यात पहिले धावून जाऊन येऊन तिकडे सुविधा लावायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. बरेच वेळा जाहिरात देऊन सुद्धा डॉक्टर भेटत नव्हते, जाहिरात देऊन सुद्धा डॉक्टर भेटत नव्हते. मला एक कोणाचं नाव घ्यावं लागेल, एक आपल्या खरसोलीचे बर्डे डॉक्टर साहेब होते, काय नाव त्यांचं? हा, बर्डे डॉक्टर साहेब होते, त्यांनी डॉक्टर प्रमोद बर्डे साहेब आणि आज बाकी बाकीचे पण खूप सारे डॉक्टर आपल्या नरखेडवाले, सगळ्यांनी त्या ठिकाणी चांगली सेवा दिली. जिथं कुठं डॉक्टरला शासकीय मानधन नाही तिकडे त्या ठिकाणी मानधन सुद्धा उपलब्ध करून द्यायचं काम या ठिकाणी सलील देशमुखने केलं. मला अजून वाटतं या बऱ्याचशा मोहल्ल्यामध्ये मी जायचो, मला वाटतं मानकर सिंह होतं का तेव्हा? हा, मानकर सिंह होते तेव्हा. तेव्हा बऱ्याचशा मोहल्ल्यामध्ये गेलो, तेव्हा त्या ठिकाणी बॅरिकेड लावून त्या ठिकाणी त्यांना अडवण्यात राहिलं होतं. लोकांना समजवणं पण कठीण झालं होतं की तुम्ही कसंही करा, एक एक आठवडा 10-10 दिवस पण आपल्या घराबाहेर निघू नका, तुम्ही लोकांच्या संपर्कात येऊ नका. अशा वेळेस सुद्धा आपल्यामध्ये संपर्क ठेवून आपल्या लोकांच्या सुविधा पुरवण्याचं काम केलं. रेमडेसिवीर नावाचं औषध होतं. आज ज्या रेमडेसिवीरने बरेच येणाऱ्या भविष्याचा त्रास होता असं सांगितलं जातं, ते रेमडेसिवीर औषध कुठे उपलब्ध नव्हतं. त्यावेळेस हे रेमडेसिवीर औषध तर त्या ठिकाणी सातत्याने उपलब्ध नागपूरमध्ये करून द्यायचं काम त्या ठिकाणी केलं. बरेच पेशंटला तर 60-60 रुपयाला रेमडेसिवीर त्या ठिकाणी भेटत होतं, असं भेटतच नव्हतं. या कसे कसे करून अनिल बाबू गृहमंत्री असताना ते रेमडेसिवीर भेटून द्यायचं काम केलं. कुठेतरी हॉस्पिटल होतं, हॉस्पिटलमध्ये ज्यांचे परिवार जाऊ शकत नाही, ज्यांचे महिला जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी डब्याची व्यवस्था केली की बाबा आपल्या माध्यमातून त्यांना डब्बे पुरवले गेले पाहिजे, आपल्या माध्यमातून त्यांना जेवण पुरवलं गेलं पाहिजे. सातत्याने डॉक्टरांच्या संपर्कात राहिलो, सातत्यानं वैद्यकीय लोकांच्या संपर्कात राहिलो आणि आपल्या लोकांची प्रामाणिक सेवा करायचं त्या ठिकाणी काम केलं. पहिली लाट गेली, दुसरी लाट गेली. मित्रांनो, मला मी जेव्हा संविधानिक पद घेतलं तेव्हा मला कळलं की पाठपुरावा करून कसे काम आणले जातात. यापूर्वी लोकांची सेवा करायचं काम वेगळं, पण या जेव्हापासून मी जिल्हा परिषदेचा सदस्य झालो तेव्हापासून मी आपल्या नरखेडसाठी पाठपुरावा करायचं काम केलं. पहिल्या गोष्टी MIDC ला हात लावला, MIDC ला हात लावला, तिकडे ते रस्त्याचं काम तिकडे सुरू आहे. 90 लाख रुपयाचं त्या ठिकाणी आपण रस्त्याची मंजुरी करून दिली. 90 लाख रुपयाचं काम सुरू झालं की नाही व्हायचं अजून? 90 लाख रुपयाचा आपण त्या ठिकाणी रस्ता मंजूर करून घेतला. कारण की आपली MIDC जी आहे, नरखेडची MIDC एकदम 20 एकर मध्ये आहे. मला कल्पना आली की 20 एकरच्या MIDC मध्ये काही होणार नाही.
आपल्याला आपल्या भागामध्ये औद्योगिकरण आणायचं असेल, आपल्याला इकडे तरुण बेरोजगार कामाला हात द्यायचा असेल, कामाला हात द्यायचं, कामाला द्यायचं, काम द्यायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी उद्योग आणल्याशिवाय गत्यंतर नाही. पण उद्योग येणार कुठं? सर्वसाधारण जमिनीवर उद्योग येत नसतं मित्रांनो. बरेचसे लोकांसोबत आपल्या चर्चा केली, आपल्या खंडेलवाल असतील, आपले खोजा बाबू असतील, ज्यांचे स्वतःचे इकडे उद्योग आहे, यांच्यासोबत चर्चा केली. हे म्हणे निश्चित रूपाने आपल्या भागामध्ये जर का एक चांगली MIDC झाली तर त्या MIDC मध्ये पायाभूत सुविधा उपलब्ध झाले, रस्ते उपलब्ध झाले, वीज उपलब्ध झाली, पाण्याचा स्रोत उपलब्ध झाला, दळणवळणचे साधनं उपलब्ध झाले आणि लोकांना पाहिजे असलेला कुशल मनुष्यबळ जर का इकडे उपलब्ध झाला तर निश्चित रूपाने आपल्या या भागामध्ये औद्योगिकरण आल्याशिवाय राहणार नाही. आणि हे औद्योगिकरण आणण्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि मला सांगताना आनंद होतो. खूप जोडे घासले, खूप चपला घासले, सातत्यानं पाठपुरावा केला, मंत्र्यांकडे पाठपुरावा केला, एक एक दोन दोन मंत्र्यांकडे पाठपुरावा केला, आयुक्तांकडे पाठपुरावा केला, सचिवांकडे पाठपुरावा केला आणि आपल्या नरखेड तहसीलमध्ये, पूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये प्रथमच आपल्या नरखेड तहसीलमध्ये MIDC भाग 2 हा वडेगाव.